प्रतिनिधी कसा असावा? तर सगळ्यात महत्वाची जर गोष्ट असेल तर जनतेशी एकनिष्ठ राहणारा हा लोकप्रतिनिधी असावा. आज साहेबांना जाऊन, तुमच्या बाबांना जाऊन जरी बारा वर्ष झाली असतील तरी चंदगड गडहिंग्लज आजरा या विभागात मी फिरत आहे आज प्रचारासाठी. त्यांचा हत्तीवरनं मिरवणूक काढायचा कार्यक्रम आप्पी पाटील साहेब तुम्ही केला होता, त्याची आज आम्हाला आठवण होत आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे शाहू छत्रपती आमचे.
जाताना अजून एक फार महत्वाचा प्रश्न हा या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर आलेला आहे आणि तो सगळ्यात महत्वाचा प्रश्न की ज्याचा उल्लेख शिंत्रे सरांनी केला, स्वातीताईंनी केला, की आपला लोकप्रतिनिधी कसा असावा अमर, हा एक प्रश्न नक्कीच या लोकसभेच्या निवडणुकीत आपण विचारात घेतला पाहिजे. लोकांची इच्छा काय असते, आपला लोकप्रतिनिधी कसा असावा? तर सगळ्यात महत्वाची जर गोष्ट असेल तर जनतेशी एकनिष्ठ राहणारा हा लोकप्रतिनिधी असावा, असा हा विभागाचा आपला इतिहास आहे. या विभागाने एक अतिशय चांगला लोकप्रतिनिधी तुम्ही बघितलेला आहे, तो म्हणजे माझे वडील बाबासाहेब कुपेकर यांच्या माध्यमातून तुम्ही हे सगळं बघितलेलं आहे. आणि ज्यांचा हत्तीवरनं मिरवणूक काढायचा कार्यक्रम आप्पी पाटील साहेब तुम्ही केला होता, त्याची आज आम्हाला आठवण होत आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने. आज चित्री फाटकवाडी सारखी मोठी मोठी धरणं झाली, या आया बहिणींच्या डोक्यावरची घागर उतरवण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणूनच नक्कीच आज साहेबांना जाऊन, तुमच्या बाबांना जाऊन जरी बारा वर्ष झाली असतील तरी चंदगड गडहिंग्लज आजरा या विभागात मी फिरत आहे आज प्रचारासाठी, तर प्रत्येक ठिकाणी डोळ्यात दोन अश्रू काढून त्यांची आठवण काढल्याशिवाय एकही गाव आज पार पडत नाहीये. असे लोकप्रतिनिधी जर आपल्याला पाहिजे असतील तर असे लोकप्रतिनिधी जर आपल्याला पाहिजे असतील तर ह्या निवडणुकीची संधी आपण सोडता कामा नये. आज अतिशय चांगले उमेदवार राजर्षी शाहू महाराजांच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या रूपाने आपल्या समोर घेऊन आले. आणि मला अतिशय थोडक्यात बंटी साहेब एक छोटीशी आठवण सांगायची आहे की जेव्हा माझे वडील कुपेकर साहेब विधानसभेचे महाराज साहेब अध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी एक बैठक घेतली होती आणि सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांना पण बोलावलं होतं आणि त्यांना सांगितलं की शाहू महाराजांचा विचार हा एवढा थोर आहे की तो महाराष्ट्रापुरता मर्यादित राहायला नको, हा विचार देशाच्या कानाकोपऱ्यात जायला पाहिजे. आणि म्हणून ते होते, शिवाजीराव देशमुख होते, या सगळ्यांनी एक निर्णय घेतला की राजर्षी शाहू महाराजांच्या आयुष्यावर एक सोप्या सहज भाषेत समजेल असं एक पुस्तक काढायचा निर्णय घेतला आणि स्वातीताई त्यांनी जयसिंगराव पवार साहेबांना आमंत्रण दिलं की असं एक पुस्तक आपण लिहावं आणि हे ते पुस्तक आहे जे प्रकाशित करण्यात आलं आणि ह्याच्या लाखो प्रती सर्व देशातल्या तीन भाषात प्रकाशित केलं, इंग्लिश, हिंदी आणि मराठीमध्ये. आणि ह्याच्या प्रती या देशातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक आमदाराला, प्रत्येक खासदाराला, प्रत्येक पीठासीन अधिकाऱ्याला, प्रत्येक ग्रंथाला पाठवण्यात आलं. असा शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार घेऊन चालणारे लोकप्रतिनिधी आज ही काळाची गरज आहे. आज इथं मोठ्या संख्येनं भगिनी उपस्थित आहेत. गेले आठवडाभर फिरताना प्रत्येक ठिकाणी महिलांना मला लोकांनी, विशेषतः महिला पुढे आल्या आणि त्यांनी मला एक प्रश्न केला, कारण हा आपला सीमा भाग आहे, इथं तुमचे कर्नाटकात सगळ्यांचे पाहुणे आहेत का नाही? सगळ्यांचे आहेत. तर तिथल्या आया बहिणी मला सगळीकडनं, म्हणजे होसूर पासूनच्या टोकापासून आपल्या दुंडगे इकडच्या परिसरात महिलांनी मला विचारला की आमच्या आया बहिणी कर्नाटकात इकडे येतात एसटीनं, त्यांना तिकीट लागत नाही तर आम्हाला का लागतंय? याचं कारण तिथं महिलांना एसटी मोफत आहे. बाकीचं पण तुम्हाला माहित आहे, प्रत्येक महिलेच्या खात्यावर किती हजार रुपये येतात? दोन हजार रुपये कर्नाटकात प्रत्येक महिलेच्या खात्यावर येतात. विजेची बिलं दोनशे युनिट पर्यंत कशी आहेत? मोफत आहेत, बरोबर? कर्नाटकात मोफत आहेत. शेती पंपावर कुठलंही बिल येत नाही. आणि आज आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्यावर जखमेवर मीठ चोळायला तुम्ही म्हणाला स्वातीताई सिलेंडरचे भाव कमी केले, पण एकीकडे बघा एक एप्रिल पासून विजेची अमर दरवाढ ही दहा ते बारा टक्क्यांनी, म्हणजे एक मेला जेव्हा तुम्हाला लाईटचं बिल येणार आहे ते दहा ते बारा टक्क्यांनी जास्तीचं येणार आहे. असं हे जे सरकार आहे हे आपल्या शेतकऱ्यांचं नाही ना महिलांचं आहे ना युवकांचं आहे. त्या महिलांना मग उत्तर द्यायला लागलं मला की जर बंटी साहेब त्या म्हणाले ह्या सवलती शेजारच्या एक किलोमीटर बाजूला असलेल्या राज्यात आहेत तर मग आपल्या महाराष्ट्रात का नाही? तर त्यांना मला एकच सांगायला लागलं की कर्नाटकात आज काँग्रेसच्या विचाराचं सरकार आहे, शेतकऱ्यांचा विचार करणारं सरकार आहे आणि म्हणून या सुविधा तिथं मिळतात. ज्या दिवशी आपल्याही महाराष्ट्रात आणि ह्या देशात काँग्रेसचा विचार, या महाविकास आघाडीचं, पवार साहेबांचं असेल, उद्धव ठाकरे साहेबांच्या विचाराचं सरकार येईल, त्यावेळी नक्कीच शेतकऱ्यांना इथं प्राधान्य दिलं जाईल. आज महाराज साहेबांच्या रूपानं एक अतिशय चांगले उमेदवार आपल्याला मिळालेले आहेत. गेले काही दिवस महाराज साहेब संभाजीराजे, संयोगिता राजे यांच्या बरोबर प्रचार करायचा मला अनुभव आलाय. अतिशय सज्जन मन मिळावू असे लोक आहेत. त्यामुळे मनात कुठलीही चिंता बाळगू नका की नंतर आपल्याला महाराज साहेबांची भेट कशी होणार आहे. त्यांच्या वतीनं एक नाही तीन तीन चार चार घरातले लोक खासदार म्हणून काम करणार आहेत असा मला विश्वास आहे. आज या व्यासपीठावरून मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे, पाच वर्षानंतर संधी आली, ही संधी जर आपण वाया घालवली तर मला वाटतंय कदाचित हे आपल्या देशातलं शेवटचं मतदान ठरू शकेल. जिल्हा परिषदेच्या निवडणुका अडीच वर्ष झालेल्या नाहीत, पंचायत समितीच्या झालेल्या नाहीत, महानगरपालिकेच्या झालेल्या नाहीत. आणि जर यावेळी चूक केली आपण, जर यावेळी चूक केली तर कदाचित या देशात पुढच्या निवडणुका होणार नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की येत्या सात मे ला निवडणूक आहे. सर्व गटातटाचे लोक आम्ही इथं आहोत, आम्ही पवार साहेबांच्या विचाराचे लोक आहोत, पण सगळे मतभेद बाजूला ठेवून आम्ही या व्यासपीठावर एकत्र आलोय आणि ते म्हणजे आज महाराज साहेबांसाठी. त्यामुळे हात हे चिन्ह घेऊन आज छत्रपती शाहू महाराज निवडणुकीला आहेत. मशीनवर एक नंबरला त्यांचं नाव असणार आहे. त्यामुळे यावेळी हात या चिन्हासमोरचं बटन दाबूया.